सर, ही रत्न वापरल्यानंतर शिक्षण, नोकरी, व्यवसाय, लग्नकार्य यामध्ये त्याचा कसा फायदा होतो त्याविषयी आम्हाला सांगा ना.
येस, एखादा माणूस आपल्याकडे पत्रिका दाखवायला आल्यानंतर त्याचा बेसिक काय क्वेश्चन आहे हे महत्वाचं आहे. शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे, ओके. शिक्षणाचं स्थान कुठलं स्थान आहे? पंचम स्थान हा महत्वाचा पार्ट आहे, चतुर्थ स्थान लाभस्थान. येस, हे तीन स्थानं चांगली आहेत ना? हे तीन स्थानं बिघडलेली आहेत का? मग त्यामध्ये काय करायला पाहिजे, कुठलं रत्न वापरलं पाहिजे? That is decision number 1. Number 2, जर एखाद्याला व्यवसायासंबंधी विचारायचं असेल तर व्यवसायाचं दशम स्थान आहे आणि त्याबरोबर चतुर्थ स्थान आहे, याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन करणं सगळ्यात महत्वाचं आहे.
बरोबर.
त्यामध्ये कुठला ग्रह त्याला असा पुश करू शकतो की व्यवसायात प्रगती होईल, नोकरी दृष्टिकोन प्रमोशन मिळेल का, किंवा अब्रॉडला जाता येईल का, विसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल का, किंवा विसा मिळेल का. अनेक वेळा ह्या गोष्टी होतात. अनेक लोक ऑल ओव्हर वर्ल्ड मी जातो, अनेक कंट्रीत मी जातो, त्यामुळे प्रत्येकाचा प्रॉब्लेम ॲज अ कंट्री बदलून व्हॅरी होऊन जातो.
हो.
तर तेव्हा त्या माणसाचा जर रोख जो आहे तो तुमच्या जॉबकडे असेल तर जॉबच्या पॉईंट ऑफ विचार करायला चालू केलं की षष्ठ स्थान सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तर भाग्यस्थान महत्त्वाचं आहे. हे कुठलं बोलतोय तुम्हाला, पत्रिकेमध्ये जे 12 त्रिकोण आणि चौकोन जे असतात ह्याचं प्रत्येकाचं स्पेसिफिकेशन वेगळं आहे. फायनान्स वेगळं आहे, प्रॉपर्टीचं वेगळं आहे, जॉबचं वेगळं आहे, जमिनीचं वेगळं आहे, घर घ्यायचं त्या संबंधी आई वडिलांचं वेगळं आहे आणि बिझनेसचं वेगळं आहे, शिक्षणाचं वेगळं आहे. तुम्ही जो प्रश्न विचाराल त्या प्रश्नाकडे लक्ष देऊन त्या पत्रिकेकडे बघून काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी कुठलं रत्न महत्वाचं आहे असा विचार करून जर तुम्ही रत्न वापरला तर 100% लग्नासंबंधी सप्तम स्थान आणि चतुर्थ स्थान आणि द्वितीय स्थान हे लग्नासाठी महत्वाचं आहे. मग लग्न का होत नाही, तिथं कुठले ग्रह वाईट बसलेत की ज्यामुळे लग्न होत नाही, त्याचा इफेक्ट कसा कमी करायचा, मॅरिटल स्टेटस स्ट्रॉंग करण्यासाठी कुठलं ग्रह वापरलं तर लग्नाचा बाशिंग बळ चांगलं होऊन लग्न होऊ शकतं. हे जे आहे हे पत्रिका बघितल्यानंतर त्या ज्योतिषाला कळणं गरजेचं आहे. म्हणजे त्या पद्धतीनं जेव्हा आपण त्याला गाईडलाईन रत्न देतो, हे लक्षात घ्या, रत्न वापरल्यानंतर विदिन 1.5 ते 2 महिन्यात फरक हा पडायलाच पाहिजे, म्हणजेच ते रत्न तुम्ही वापरलेलं इफेक्टिव्ह आहे असा स्पष्ट अर्थ होतो.
बरोबर.